जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस भरती भरपूर विद्यार्थ्यांचं पोलीस बनण्याचं जे स्वप्न आहे त्या स्वप्नाच्या फक्त एक पाऊल तुम्ही पुढे आहात, म्हणजे फॉर्म भरल्यापासून तुमची भरती प्रक्रिया ही सुरू होऊन जाते. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी एच एस सी म्हणजेच बारावी पास असतील ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतील हे सर्वांनाच माहिती आहे. मात्र असे कोणते विद्यार्थी आहेत ज्या विद्यार्थ्यांनी एच एस सी कंप्लीट केलेली नाही मात्र ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतील, अशा सर्व विद्यार्थ्यांबद्दल मी आज चर्चा करणार आहे. विद्यार्थ्यांनो, फक्त बावीस दिवस आता तुमचे शिल्लक राहिलेले आहेत, म्हणून विद्यार्थ्यांनो पाच तारखेपासून हे फॉर्म भरण्याची जी फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती सुरू झालेली, मात्र शेवटची तारीख आहे ती फक्त विद्यार्थ्यांनो आर्थिक अर्जासाठी जी सूचना आहे अधिक माहितीसाठी या टॅबवर जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की आपल्याला पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समॅन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई इतक्या पाच भरतीसाठी जी प्रक्रिया आहे त्यांच्यासाठी इलिजिबल कोण आहेत ते आपण सविस्तर या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थ्यांना आवश्यक कागदपत्रे हे तुमच्याकडे असणं अगदी गरजेचं आहे. त्यात प्रामुख्याने म्हणजे एक तुमच्याकडे दहावीचं जे सर्टिफिकेट आहे ते असणं गरजेचं आहे. नंतर एच एस सी उत्तीर्ण प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे रहिवासी दाखला म्हणजे जे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते सुद्धा असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. जे विद्यार्थी एस सी, एस टी किंवा ओ बी सी ह्या जातीमध्ये येतात किंवा ज्या विद्यार्थ्यांना जातीचं प्रमाणपत्र लागतं त्या विद्यार्थ्यांना जातीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. जात वैधता प्र प्रमाणपत्रसुद्धा गरजेचं आहे. एम एस सी I टीसुद्धा त्यांनी सांगितलं आहे, म्हणजे जे विद्यार्थ्यांनी M S C I T केलेलं आहे ते सुद्धा इथे त्यांना लागणार आहे. विद्यार्थ्यांनो, नंतर तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी की इलिजिबल कोण कोण आहे, म्हणजेच आपण आता बघणार आहोत की शैक्षणिक अर्हता याबद्दल आपण चर्चा करणार आहोत, जे आपला आजचा टॉपिक आहे. महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळे अधिनियम एकोणीसशे पासष्टच्या अन्वये प्रस्थापित केलेल्या विभागीय मंडळाकडून घेण्यात येणारी उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजेच एच एस सी, ज्याला आपण बारावी म्हणतो, किंवा शासनाने, हे बघा, किंवा हे जर असेल तुमच्याकडे तर उत्तम आहे, किंवा शासनाने या परीक्षेत समकक्ष म्हणून घोषित केलेली परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनो, हे जे आहे ना परीक्षेस समकक्ष, हा हे जे नाव आहे ना, हे खूप महत्त्वाचं आहे. का महत्त्वाचं आहे? कारण त्याचं म्हणजे इक्विव्हॅलेंट, म्हणजे इक्विव्हॅलेंट जे सर्टिफिकेट असतं ना, जे दहावीचे इक्विव्हॅलेंट असतं, असं जर एखादी महाराष्ट्र गव्हर्मेंटने, महाराष्ट्र गव्हर्मेंट अधो अनन्वे जी एखादी मंडळ असेल, म्हणजेच जे विद्यार्थी डिप्लोमा केलेले असतात, डिप्लोमा, आता डिप्लोमा ही महा एम एस बी टी घेते, Maharashtra state board, Maharashtra state board म्हणजे एम एस बी टी जी आहे, जी शिक्षण मंडळी आहे, जी महाराष्ट्र सरकारने च्या अनन्वय जी स्थापन केलेली आहे, या मंडळाने जर तुम्हाला इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट जर दिलं तर तुम्ही ह्या पोलीस भरतीसाठी तुम्ही इलिजिबल आहात, हे तुम्ही लक्षात असू द्या. परीक्षेस समकक्ष म्हणून घोषित केलेली परीक्षा उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. तुम्ही त्यासाठी इलिजिबल असाल केव्हा, जेव्हा तुमच्याकडे इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट असेल. मग ज्या विद्यार्थ्यांनी डिप्लोमा केलेला आहे, मी कोणत्या विद्यार्थ्यांची गोष्ट करतोय, जे विद्यार्थी दहावीनंतर डिप्लोमाला जातात, दहावीनंतर ते तीन वर्षाचा डिप्लोमा करतात, तीन वर्षाचा डिप्लोमा झाल्यानंतर त्यांना इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट काढावं लागतं. जर ते विद्यार्थ्यांकडे इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट असतं त्याच विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतील. ज्या विद्यार्थ्यांकडे नसेल ते विद्यार्थी मात्र इथे फॉर्म भरू शकणार नाही. विद्यार्थ्यांनो, बावीस दिवस आहे तुमच्याकडे, फक्त एका दिवसात ते सर्टिफिकेट मिळतं, जास्तीत जास्त दोन दिवस लागतात. मात्र जर तुम्ही तिथं त्यांना सांगितलं की आम्ही बाहेरगावहून आलेलो आहोत, तर एका दिवसात ते सर्टिफिकेट तुम्हाला मिळतं. नंतर तुम्ही फॉर्म भरा, म्हणजे तुम्ही इलिजिबल असाल. विद्यार्थ्यांनो, आता तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो की इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट कसं काढायचं आहे, यासाठी मी एक व्हिडिओ बनवला आहे. त्याच्यासाठी भरपूर विद्यार्थ्यांनी मला प्रेम दिला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकतात. मी ते डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी तुम्हाला देऊन देईन. मग जे विद्यार्थ्यांनी डिप्लोमा केलेला आहे ते विद्यार्थी इथे इलिजिबल आहेत, त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा आहे. आणि जे विद्यार्थी खरंच त्यांना पोलीस बनायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी ते सर्टिफिकेट काढा आणि तुम्ही फॉर्म भरून तुम्ही तयारीला लागा आणि तुमचं स्वप्न पूर्ण करा. विद्यार्थ्यांना बस ही शॉर्ट नोटीस द्यायची होती. नंतर जर या विद्यार्थ्यांना वाटत असेल की फॉर्म कसा भरायचा, जर मला कमेंटमध्ये जास्त कमेंट्स आलेत तर मी डिप्लोमा विद्यार्थ्यांनी कसा फॉर्म भरायचा, सर्टिफिकेट कोणतं लागेल, कसं लागेल, त्याचं फॉर्मॅट काय, ते कुठे मिळतं, याचं मी व्हिडिओ बनवला आहे. मात्र याच्यासाठी पण मी एक वेगळा व्हिडिओ बनवण्याच्या तयारीत असेल. विद्यार्थ्यांनो, बस तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, बस तुमची रजा घेतो. आणि डिप्लोमावाले विद्यार्थीसुद्धा इथे एलिजिबल असणार आहेत, ही गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. अजून एक तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो की ज्या मुलांनी यशवंतराव विद्यापीठामधून बारावी केलेली असेल, म्हणजे यशवंतराव वाय सी एम, ते सुद्धा विद्यार्थी इथे एलिजिबल असणार आहेत. ही गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. म्हणजे त्यांनी भरपूर जे जे समकक्षता आहेत त्या विद्यार्थ्यांचा, हे बघा तुम्हाला मी इथे सांगतो, हे बघा त्यांनी स्पष्ट म्हटलेले आहे. हे बघा समकक्षतेबाबत त्यांनी स्पष्ट असं म्हटलेलं आहे. हे बघा समकक्षबाबत, आता मी माझ्या मनाने तुम्हाला तर काही सांगत नाही आहे. हे बघा आता मी डायरेक्ट डिप्लोमा विद्यार्थ्यांवर येतो. व्यावसायिक शिक्षण प्रशिक्षण मंडळ म्हणजेच I T I जे असतात ना त्यांच्यासाठी पण एक सेपरेट व्हिडिओ मी बनवेल. मात्र आता या व्हिडिओचा जे माझा जो मोटो आहे ते डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांसाठीच आहे. मात्र I T I विद्यार्थ्यांसाठी कोणतं सर्टिफिकेट लागतं, ते कसं मिळतं, तुम्हाला मी ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. आता इथे जर सांगितलं तर ते तुम्हाला समजणार नाही, म्हणून हे फक्त डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतोय. विद्यार्थ्यांनो हे बघा, Diploma in mechanical engineering, Maharashtra शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग एस एस सी दोन हजार पाच दिनांक वीस सात दोन हजार पाचच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा शिक्षण यांच्याकडे पत्र क्रमांक एस एस सी दोन हजार दहा सहा, त्यानंतर वेळोवेळी नियमित केलेल्या शासन नियमानुसार. म्हणजे तुम्हाला आता असं वाटतं का की डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनियरच फक्त इथे एलिजिबल आहेत का? तर विद्यार्थ्यांनो तसं नाही आहे. त्यांनी इथे स्पेसिफिक म्हटलं आहे डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनियर, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी डिप्लोमा केलेला आहे. आता मला ते म्हणजे मी कन्फर्म नाही आहे, पण मी जे जे विद्यार्थ्यांसोबत किंवा मी पोलीस भरतीच्या जे कॉन्टॅक्ट लिस्ट आहे तिथे मी चर्चा केली तर त्यांनी मला सांगितलं की ज्या विद्यार्थ्यांना समकक्ष ही सर्टिफिकेट असेल तेच विद्यार्थी ते एलिजिबल असतील. मात्र त्यांनी इथे डिप्लोमा इन मेकॅनिकल मेकॅनिकल द्यायला नको होतं. मागच्या वेळेससुद्धा मी सांगितलं होतं हे, जेव्हा मागची भरती निघाली होती तेव्हा, पण मात्र त्यांनी ह्यावेळेससुद्धा तशा तसं कॉपी पेस्ट केलेलं आहे असं मला वाटतं. म्हणून फक्त मेकॅनिकल इंजिनियर एलिजिबल नाही आहे डिप्लोमावाले, तर सगळेच डिप्लोमावाले इथे एलिजिबल आहेत. मात्र त्यांच्याकडे इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ते सर्टिफिकेटसुद्धा ज्या डेटमध्ये त्यांनी मागितलं आहे त्या डेटच्या अगोदर ते असणं गरजेचं आहे. तुम्ही डिप्लोमा कंप्लीट केला आहे, तुमच्याकडे बोर्ड सर्टिफिकेट आहे डिप्लोमाचं, जे आपण म्हणतो की आपल्याकडे डिप्लोमाचं सर्टिफिकेट आहे, त्या अनुषंगाने तुम्हाला डिप्लोमाचं इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट लगेच मिळतं. ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही बघून घ्या. तुम्हाला शिपाईचा फॉर्म कसा भरायचा याच्याबद्दल जर अजून माहिती पाहिजे असेल तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आता तुमची रजा घेतो मित्रांनो. जय हिंद.